नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्याच्या वेतनात वार्षिक वेतनवाढ आणि महागाई भत्ता 2% थकबाकी मिळणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्याच्या वेतनात आणि पेन्शन देयकासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. वार्षिक वेतनवाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी माहे जुलै महिन्यात मूळ वेतनाच्या 3% वार्षिक वेतनवाढ लागू करण्यात येते. यामुळे मूळ वेतनासह इतर देय भत्तेमध्ये देखील मोठी वाढ होणार आहे. जसे मूळ वेतनावर आधार DA, ARA, प्रोत्साहन भत्ता इत्यादी. महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना या महिन्याच्या शेवटपर्यंत 2% DA वाढ देण्याची शक्यता आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक 1/1/25 पासून DA 53 टक्क्यांवरून 55% इतका होईल. महागाई भत्ता फरक. सदर वाढीव महागाई भत्ता हा दिनांक 1/1/25 पासून लागू केला जाणार असल्याने दिनांक 1/1/25 पासून महागाई भत्ता फरकाची रक्कम राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना माहे जुलै महिन्याच्या पगारासोबत अदा केली जाईल. वार्षिक वेतनवाढ जुलै महिन्याच्या पगारासोबत लागू होईलच. याशिवाय DA वाढीच्या निर्णयानंतर प्रत्यक्ष वाढीव महागाई भत्ता आणि DA फरकाची रक्कम जुलै महिन्यात अदा केली जाईल. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.